वाटतं की आज तो बोलण्याचा विषय नाही आहे. आज फक्त उत्साह, जल्लोष आहे. मला वाटतं की आजचा दिवस आपण याच्यावर घालू आणि उद्यापासून मी स्वतः कामाला लागणार आहे. आपण वेळोवेळी बोलू. आपल्या सूचना, आपले ज्या काही सूचना असतील त्याच्यावर मी जरूर विचार करेन.
खरं तर हा विजय आज सुवर्ण अक्षरात लिहिणाऱ्यासारखा आजचा हा विजय आहे. ज्या गद्दारांना गाडण्यासाठी शिवसैनिक रस्त्यावर उतरले होते त्या गद्दारांना आज गाडून शिवसैनिकांनी भगवा हा ह्या नाशिक लोकसभेवर पुन्हा एकदा फडकवलेला आहे. त्याच्यामुळं नाद करायचा व शिवसैनिकांचा नाही हे आज पूर्ण हे आमच्या गद्दारांना कळलेलं आहे. मी सर्व आमच्या नेत्यांचं, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आमच्याकडनं हे गिफ्ट आहे. आमच्या नेत्यांनी SanjayRaut साहेबांनी जे मार्गदर्शन दिलं आणि ज्या मार्गदर्शनाखाली मग आमचे जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर असेल, आमचे नेते दत्ता नाना गायकवाड असेल, आमचे नेते सन्माननीय वसंतभाऊ गीते असेल, आमचे नेते विनायक पांडे असेल, आमचे नेते आमचे नेते विलास अण्णा शिंदे असेल, या सर्व नेत्यांनी आणि खऱ्या अर्थानं सर्व आजी माजी नगरसेवकांनी एकजुटीने हा जो ही जी कामगिरी केली आणि शिवसैनिकांनी जी साथ दिली त्याचा हा विजय आहे. ज्यांना ही गाड्याची वेळ होती आणि चुकीला माफी नाही. आम्ही ते म्हणतात ना, टप्प्यात आल्यावर बरोबर करेक्ट कार्यक्रम करतो ना, करेक्ट कार्यक्रम केलेला.
फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या.
अरे नाशिकचे राजे,
हात हात हात.
एक फोटो घेऊ मला, अरे मला एक फोटो घेऊ द्या, एक थांबा, थांबा, थांबा. हात आली का? हात आली का?
भाऊ या तुमच्या ह्याच्यात. ला याला पकडो. एक एक थोड़ा सा नीचे पकड़ने दो ना, नीचे पकड़ने दो ना, थोड़ा सा नीचे रहेगा, नीचे रहेगा तुम्हारा लो ना.
सांगाल तुम्ही, आज तुमचा विजय झाला, आज काय मतदारांना काही आश्वासन देणार काय?